हॅलो, नमस्कार. मी Sneha, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shree swami samarth. तर आज आम्ही निघालेलो आहेत Beleshwarला, म्हणजे आमच्या इथे एक महादेवाचं मंदिर आहे तिकडं. कालपासून पिल्लूची आणि माझी दोघांची तब्येत बरोबर नव्हती, तर म्हणून म्हटलं चला दर्शन पण होईल आणि आम्हाला पण जरा फ्रेश वाटेल, तर म्हणून आम्ही निघालेलो आहे दर्शनासाठी. तर चला तुम्हाला पण दर्शन घडवते. आम्ही इथे आलो आणि आमचं नशीब इतकं चांगलं की नेमकीच Aarti सुरूच होत होती. तर लगेचच आम्ही आरतीला पण जॉईन झालो आणि आरतीचा मान पण मिळाला, म्हणजे जे काही धूप दीप ओवाळायचा जे मान असतो तो मान पण मिळाला. तर पुढे तुम्ही पाहाच, मी Aarti शूट केली आहे. तर मस्त भोलेबाबांचं दर्शन आणि Aarti एन्जॉय करा.
तो शंभू सोडू नको. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. दर्शना पार्वते परमेश्वराय नमः. विघ्नहर्ता पार्वती माता भगवान भोलेनाथ. दीपम दीपम दर्शना.
वाटे परमेश्वराय नमः. विघ्नहर्ता पार्वती माता भगवान भोलेनाथ. शुद्ध पाणी Mahadev.
जय शंभो.
दोघ आज दुसरे Aarti करणार. हा, तुम्ही फक्त
पाऊस आल्यावर तुम्ही यायचं.
हा.
साहेब, गावाला गेलो मी येत नाही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव.
नीलकंठ श्यामले अमृते सर्वाय नमः.
Beleshwar महाराज की जय.
तो आगे चलना, चलो कैसे तो भी आगे तो ऐसा आगे चले तो ऐसा नाटक हो जाता है.
नीलकंठ शंभुले अमृते सर्वाय नमः देवा एते.
अहमदनगर भिंगारमध्ये जो आर्मी एरिया आहे त्या एरियामध्ये हे मंदिर स्वयंभू आहे. पण म्हणजे असं म्हणतात की हे महादेवाची पिंड इथं स्वतःहून निघालेली आहे, म्हणून याला स्वयंभू असे म्हणतात. तर बेलाच्या झाडाखाली ही पिंड निघालेली होती, म्हणून याचं नाव Beleshwar असं पडलेलं आहे. आणि खूप जागृत देवस्थान आहे आणि इथे रोज Aarti वगैरे होत असते, तर खूप छान मन प्रसन्न होतं इथं आल्यानंतर, म्हणून आम्ही इथं आलो होतो. आणि आता आम्ही आलेलो आहे घरी आणि संध्याकाळी मी पिल्लूसाठी Sheera बनवते, कारण त्याची तब्येत पण बरी नाही आहे आणि त्याला ना तब्येत बरी नसल्यावर तोंडाला चव नसते, त्याच्यामुळे तो काही खायलाच मागत नाही, म्हणजे खायला दिलं तरी नको म्हणतो. म्हणून त्याच्या आवडीचे पदार्थ अशा वेळेला मला करून त्याला घालावे लागतात, कारण तो दुसरं तिसरं असं काही खातच नाही. दुपारी पण मी डाळ तांदळाची खिचडी बनवली होती, ती पण त्याने मोजकेच घास खाल्ले, म्हणजे थोडीशीच खाल्ली, इतकी काही जास्त आवडीने खाल्ली नाही. आणि त्याला त्याचा सगळ्यात जास्त फेवरेट पदार्थ म्हणजे तो आहे Sheera. त्याला खूप Sheera आवडतो आणि त्यातली त्यात तो गावरान तुपातला वगैरे केलेला असेल तर आपल्या मोठ्यांना आवडतो, <laughs> म्हणजे लहानांचं तर काही हेच नाही. तर मग त्याच्यासाठी मी Sheera बनवते. तर या ठिकाणी मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे, जे की आपण शिऱ्यामध्ये घालणार आहे त्यासाठी, कारण गार पाणी घातलं तर Sheera चिकट होतो आणि गरम पाणी जर घातलं तर Sheera छान सुटसुटीत होतो. त्यामुळे कधीही Sheera करण्या अगोदर मी असंच करत असते की साईडला अगोदर पाणी ठेवून देते आणि मग शिऱ्याचा रवा भाजायला घेते. तर या ठिकाणी मी पॅनमध्ये तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये मला जेवढ्या क्वांटिटीमध्ये Sheera बनवायचा आहे तेवढं मी रवा घातलेला आहे, बारीकच रवा घातलेला आहे. आणि हा मस्त असा लो फ्लेमवरतीच मी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि तोपर्यंत आपलं पाणी पण इथं उकळत आलं होतं, ते त्याचा मी गॅस बंद केला आहे. आणि आता हा जो रवा आहे तो पण बऱ्यापैकी आता भाजत आलेला आहे. आणि जर रवा छान भाजला ना तर Sheera एकदम छान होतो आणि सुटसुटीत एकदम प्रसादाच्या शिऱ्यासारखा होतो. पण रवा जर भाजण्यात आपण थोडासा आळशीपणा केला किंवा उभा राहायचा कंटाळा आला किंवा भाजण्याचा कंटाळा आला तर आपला Sheera पण बिघडतो आणि कच्चा कच्चा असा पिठळ पिठळ तो Sheera लागतो. त्यामुळे रवा भाजण्यात मी कधीच काटकसर करत नाही किंवा म्हणजे करायलाच नाही पाहिजे. रवा छान जर भाजला गेला तर शिरासुद्धा अगदी उत्तमच होतो. तर या ठिकाणी माझा रवा पण छान असा भाजून झालेला आहे आणि आता मी यामध्ये पाणी घालणार आहे. जे हे आपण साईडला गरम करून ठेवलेलं आहे ते पाणी आता मी यामध्ये घालत आहे. पाणी मी अगदी थोड्या थोड्या प्रमाणातच घालते, कारण पिल्लूला माझ्या म्हणजे माझ्या बाळाला एकदम असा पातळ Sheera नाही आवडत किंवा लय खूप जास्त असा घट्ट पण नाही आवडत, त्याला असं मीडियमच आवडतो. त्यामुळे मी जसं जसं लागेल मला वाटतं की आता गरज आहे तर मी तसं तसं त्यामध्ये पाणी घालते. तर अगोदर पाणी वगैरे सगळं घालून हा Sheera छान शिजवून घ्यायचा आहे त्या पाण्यामध्ये आणि Sheera छान शिजल्यानंतरच मग त्यामध्ये मी साखर ॲड करणार आहे. अशा पद्धतीने जर Sheera केला ना, म्हणजे Sheera शिजल्यानंतर साखर ॲड केली ना तर Sheera छान सुटसुटीत पण होतो आणि चिकट असा होत नाही किंवा पिठळ वगैरे लागत नाही आणि एकदम पाकातल्यासारखा पण होत नाही. खूप छान होतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. बरेच जण करतही असतील, पण सहज म्हटलं शेअर करावं की मी कशा पद्धतीने करते. तर या ठिकाणी झालेलं आहे आता साखर पण वितळली आहे आणि झालेला आहे आता आपला Sheera रेडी. तर आता मी एका डिशमध्ये हा Sheera काढून घेते आणि थोडासा थंड झाल्यानंतर मी त्या पिल्लूला खाऊ घातला होता आणि त्याने तो पूर्ण संपवला होता. मला तेच पाहिजे होतं, कारण का तो काही खायलाच मागत नव्हता, कारण खूप त्याच्या तोंडाला पण टेस्ट नव्हती म्हणून की काय, पण तो खात नव्हता. पण Sheera त्याने चांगला खाल्ला, तर प्लॅन सक्सेस झालेला आहे. आणि आता इथं संध्याकाळी तो झोपल्यानंतर मी इथं एक गॅसवरती तडका पॅन असतो आपला, तर तो तडका पॅन गरम करून घेते. गरम म्हणजे चांगला लालबुंद होईपर्यंत मी त्याला गरम करून घेणार आहे. आणि हे कशासाठी तर पुढे तुम्हाला कळेलच की हे कशासाठी मी एवढा तापवते. जोपर्यंत यामधून अशा वाफा बाहेर पडत नाहीत तोपर्यंत आपल्याला तापवायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपलं जे हे आहे तडका पॅन तो करपायला लागला, इकडे साईडला काळं काळं असं झालं आहे. तर हा असा करपायला लागल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे आणि त्यामध्ये मी घातलेला एक अर्धी मूठभर असा ओवा घातलेला आहे आणि ते अशा पद्धतीने हलवत मी पूर्ण घरामध्ये याची वाफ करते. आणि या ठिकाणी इकडे बेडरूममध्ये तो झोपलेला होता, तर झोपेत त्याला त्याची वाफ जाईल अशा पद्धतीने मी तिथे त्याची वाफ पूर्ण बेडरूममध्ये पसरवते आहे. तर आणि हे जे वाफ जाते ना, त्याने लवकर सर्दी बरे होते. मग मी पण 2-3 दिवस झाले याचा प्रयोग करते, मला छान अनुभव आलेला आहे आणि पिल्लूला पण अनुभव आला आहे. पण तो तसा वाफ घे म्हटलं ना, ते आपण ह्याचं पोटली करतो तर तो तसा वास घेत नाही. त्यामुळे मला अशा पद्धतीने काहीतरी ट्रिक कराव्या लागतात. तर ते तवा वगैरे केला तरी चालतो, पण तवा खूप मोठा होतो आणि हे बरं पडतं, आपलं हँडी पडतं. त्यामुळे मग मी हे याच्यातच करत असते. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया की तुम्हाला पण याचा फायदा होईल. जर कधी सर्दी वगैरे झाली तर अशा पद्धतीने ओव्याचा धूर आपण घरात करू शकतो. आणि नंतर धूर करून झाल्यानंतर हा ओवा काही आपण वाया जाऊ द्यायचा नाही. तर या ठिकाणी मी एक पेपर नॅपकिन घेतलेला आहे. तर त्यामध्ये हा ओवा टाकला आणि त्यामध्ये हा अशा पद्धतीचा भीमसेनी कापराचा तुकडा घातला आहे. आणि आता ह्याची मी पोटली बनवणार आहे आणि ह्याचा मी वास घेणार आहे. हे माझ्यासाठी आणि जो धूर होता तो पिल्लूसाठी केला होता. तर हे पोटली घेऊन याचा वास घेतला, खूप छान फरक मला याचा जाणवलेला आहे. तर हाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल किंवा भोलेबाबांची Aarti आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shree swami samarth.